मायबाप जनता असेल तरच तुम्ही निवडून येता ना. आणि मग निवडून गेल्यानंतर आपण आपले रंग दाखवायला लागतो की दशक्रियाला मला जायचं नाही, मला गावात फिरायचं नाही, मला गल्लीत फिरायचं नाही. हे ह्या राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये अपेक्षित नाही. मग भाषणं मात्र जोरात ठोकायची की मी याव केलं, मी त्याव केलं, प्रत्यक्षात काय केलं? ज्या माणसाला आपण निवडून दिलं ताई, प्रश्न निर्माण करण्यासाठी निवडून नाही दिलं, प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी निवडून दिलं. आता चाललंय महागाई आहे, अमुक आहे, तमुक आहे, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही. मग मला सांगा, तुम्हाला निवडून द्यायचं काय कारणच काय होतं? एक भाषण केलं कांद्यावर, गळ्यात माळ घातली कांद्याची, संपला विषय झालं. त्याच्यावर स्टोरी तयार झाल्या, स्क्रिप्ट तयार झाल्या आणि मग भाषणं सुरुवात झाली. आणि मग कांद्याच्या लागवडीला ते गणित सुरुवात केलं, एवढं लागतं, खतं लागतात, अमुक लागतात, आणि एवढं शेतकऱ्याचं किती नुकसान होतं, एका शेतकऱ्याचं एवढं नुकसान तर गावाचं किती, गावाचं एवढं नुकसान, तालुक्याचं किती. मग ही गणित कोणीतरी तुम्हाला स्क्रिप्ट लिहून देतं, मग तुम्ही त्याप्रमाणे जसे नाटकामध्ये स्क्रिप्टवर तुम्ही डायलॉग मारता, तसं आता लोकसभेच्या प्रचारामध्ये तुम्हाला कोणीतरी कागद आणून देतं, लिहून देतं की कांद्याला एवढा भाव आहे, त्याला तेवढं नुकसान आहे, याला एवढं दुधाला भाव आहे, एवढं नुकसान आहे. अरे हे तुमचे टिपिकल भाषणं सांभाळून ठेवा. बोलताना बोलायचं की मी गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा. अरे शेतकऱ्याचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा तुम्हाला रो-, रोज का बोलावं लागतं असं? त्यांचं एकही भाषण असं नाही की गोरगरीब सर्वसामान्य शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सुरुवात करतात. इथं सगळी बसलेली मंडळी आहे, इथं सगळे बसलेले शेतकरीच आहे. यांना कुणाला सांगावं लागत नाही की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, तुम्हाला का सांगावं लागतं? आज तुम्ही माझ्या स्थानिक प्रश्नावर junnar तालुक्यामध्ये काय विषय आहे त्या प्रश्नावर बोलताय का आपण? junnar तालुक्याचे विकासाचे प्रश्न फक्त कागदावरच आहे, पण आम्हाला दिल्लीत गेल्यानंतर नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार गेला, तिथं दिल्लीत गेला तर माझ्या junnar तालुक्याचं वैभव फुलवण्याचं काम आम्हाला करायचं आहे.